SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
1 जुलै अर्थात जागतिक डॉक्टर्स दिनाचे औचित्य साधून लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीच्या वतीने कोविड-19 या महामारीच्या आपत्कालीन परिस्थितीत आपल्या जीवाची पर्वा न करता कोरोनाशी दोन हात करणारे डॉक्टर्स, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, अंगणवाडी कार्यकर्त्या, आशा सेविका, सफाई कर्मचारी, पोलीस या सर्व कोरोना योद्धांचा सन्मान करण्यात आला. कोरोना या महाभयंकर संकटात कोरोना योद्धा म्हणून डॉक्टर्स, नर्सेस, सफाई कर्मचारी, पोलीस कर्मचारी आदी प्रामुख्याने पुढे आले असून त्यांनी केलेले प्रयत्न हे वाखाणण्याजोगे असल्याने त्यांचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य समजून लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीने बुधवार दिनांक 1 जुलै रोजी जागतिक डॉक्टर्स दिनाचे औचित्य साधून ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रांगणात अशा सर्वांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. त्यात तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्चाव, नोडल अधिकारी लहू पाटील, वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार आदींसह प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी, सिन्नर तालुका वैद्यकीय सेवाभावी संस्था, सिन्नर तालुका chemist and druggist association, corona सहायता केंद्र, पोलीस कर्मचारी यांचा प्रातिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीचे अध्यक्ष डॉक्टर प्रणेश सानप, नूतन अध्यक्ष डॉक्टर महावीर खिवंसरा, महेंद्र तारगे, कांतीभाई पटेल, सर्जेराव देशमुख, SB Deshmukh, Nandkishor Nirhali, Swapnil Dhoot, Milind Kapote, doctor Nitin Mhaske, doctor Rahul Hebde, police Bhagwan Shinde आदींचा गुलाबपुष्प व सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी डॉक्टर लहू पाटील, वैद्यकीय अधिकारी, सध्या नोडल म्हणून तालुक्याचं काम बघत आहे, कोविड नोडल म्हणून. आज जे काही लायन्स क्लब इंटरनॅशनल जे काही क्लब आहे, तर त्या वतीने सिन्नर युनिटी त्या वतीने आमचा जो काही आरोग्य विभाग जो आहे, पंचायत समिती आरोग्य विभाग सोबत नगरपालिका, सिन्नर नगरपालिका येथील जो शासनाच्या वतीने जो कोविड योद्ध्यांचं जे काम करत आहे, तर त्यांचा लायन्स क्लबच्या वतीने आज हा सत्कार करण्यात आलेला आहे. आणि हा सत्कार आमच्यासाठी फार मोठा आहे, कारण त्यातून आम्हाला नवी उमेद मिळते, नवीन उत्साह मिळतो, नवीन चैतन्य मिळतं, नवीन नवीन अजून आम्हाला यामध्ये कसं काम करता येईल. त्यामुळे मी सर्व आमच्या प्रशासनाच्या वतीने, आम्ही आरोग्य विभाग पंचायत समिती सिन्नरच्या वतीने मी सर्व सन्माननीय अधिकारी, पदाधिकारी, सर्व सदस्य लायन्स क्लबचे यांचे सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
मी सिन्नर तालुक्यातून विमल होमिओपॅथी दवाखान्याच्या संचालक डॉक्टर सुरेश बिडवई. लायन्स क्लबने मला सन्मानाने जे काही मला बोलवलं त्यात मी त्यांचं प्रथम अभिनंदन, परत सगळ्यांना मी माझा नमस्कार. आणि सिन्नर तालुक्यात जो काय हा जो कोरोनाचा थैमान माजले आहे, तरी सिन्नर शहरातील जनतेने काळजी घ्यावं आणि प्रत्येकाने सोशल डिस्टन्स पाळावं. त्याच्यानंतर आपण हा करोना आपण आपल्या जीवनाचे शिल्पकार आहे, आपणच आपण सावध राहिलं पाहिजे, आपणच स्वतःचं संरक्षण केलं पाहिजे. आणि आता वेळ गेलेली आहे समजून सांगण्याची आणि प्रत्येकजण समजून सांगतोय तरी माणूस चुका करतोय, या चुका आपण टाळावा ही माझी विनंती.
सिन्नर लायन्स क्लबच्या वतीने जो सत्कार केला आमचा सफाई कर्मचाऱ्यांचा, त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
जागतिक डॉक्टर्स डे या निमित्तानं आज या सिन्नर शहरामध्ये लायन्स क्लब ऑफ युनिटी आमचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या कल्पकतेतून आज या ठिकाणी गेल्या 4 महिन्यापासून जे काही कोरोनाचं संकट आणि त्या संकटाला तोंड देण्यासाठी जे काही आमचे डॉक्टर्स योद्धे आहेत, सफाई कामगार योद्धे आहेत, मेडिकल योद्धे आहेत, हे सातत्यानं या युद्धामध्ये बाजी मारत आहेत. आणि आज म्हणून त्यांचा या ठिकाणी लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीच्या वतीनं आम्ही एक छोटासा सन्मान लायन्स क्लबच्या माध्यमातून आयोजित केलेला आहे, तो त्यांनी स्वीकारलेला आहे. निश्चितपणे ही एक आमची छोटीशी प्रेरणा भावी आयुष्यामध्ये त्यांना या युद्धामध्ये कामी पडावी या उद्देशाने आम्ही या ठिकाणी हा छोटासा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
आज 1 जुलै आंतरराष्ट्रीय डॉक्टर्स डे आणि लायन्स क्लब इंटरनॅशनलचं आजपासून नवीन वर्ष सुरू होत असतं. आज पहिल्याच दिवशी या ठिकाणी आम्ही कोरोना योद्धा जे आहेत त्यांचा या ठिकाणी सन्मानचिन्ह देऊन, प्रशस्तीपत्रक देऊन सत्कार केलेला आहे. यामध्ये या शासनाच्या सेवेत असलेले वैद्यकीय अधिकारी, ते जे ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्रावर काम करत असतात आणि सिन्नरची परिस्थिती पाहता आज प्रत्येक खेड्यामध्ये, अनेक खेड्यांमध्ये पेशंट्स आढळत आहे, त्यांची शुश्रूषा हे डॉक्टर करत असतात. अशा योद्धांचा त्याचप्रमाणे सिन्नरमध्ये कोरोनाचे रुग्ण सापडत आहे, परंतु त्या भागाची योग्य प्रकारे साफसफाई करणारे जे आपले नगरपालिकेचे आरोग्य विभागाचे कर्मचारी आहे त्यांचा आपण एक प्रातिनिधिक स्वरूपात, त्याचप्रमाणे सिन्नर शहरात आणि तालुक्यात आपली खाजगी वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या डॉक्टरांच्या संस्थेचा म्हणजे सिन्नर तालुका वैद्यकीय सेवाभावी संस्थेचा, त्याचप्रमाणे या कोरोनाच्या काळात आपली मेडिकल दुकाने उघडी ठेवून रुग्णांची, जनतेची सेवा करणाऱ्या सिन्नर तालुका केमिस्ट असोसिएशन यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या करोनाच्या काळात होमिओपॅथीचे आर्सेनिक अल्बम 30 ह्या गोळ्यांचा प्रभाव दिसून येतो आणि ह्या गोळ्यांचं मोफतमध्ये वाटप करणारे डॉक्टर बिडवई यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे मालेगाव येथे ड्युटीवर असलेले आपल्या पोलीस स्टेशनचे आपले पोलीस मित्र शिंदेसाहेब यांचा ठिकाणी सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. सिन्नर शहरामध्ये सर्व सामाजिक संस्थांचं एक सिन्नर कोरोना सेंटर म्हणजे कोरोना सहाय्यता केंद्र या ठिकाणी उभारण्यात आलं होतं. त्या केंद्राने विविध प्रकारच्या सेवा या शहराला दिलेल्या आहेत. त्यामध्ये गरजूंना अन्नधान्याचं किट असो किंवा या ठिकाणी बाजाराचं नियोजन असो, यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडली. अशा कोरोना सहाय्यता केंद्राचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सर्व उपस्थित झाले. मी सर्व उपस्थितांचे आभार मानतो आणि थांबतो.